कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
रत्नागिरी जिल्ह्यातील खेड तालुक्यातून एक चिंताजनक बातमी समोर येते आहे. खेडमध्ये जनावरांना पायलाग या संसर्गजन्य रोगाची साथ पसरली असून यामुळे पशुधनाचं मोठं नुकसान झालंय. तालुक्यातील लोटे येथील श्री संत ज्ञानेश्वर माऊली जीवन मुक्तिधाम संस्थेच्या गोशाळेत या रोगाचा मोठा प्रादुर्भाव दिसून आलाय. धक्कादायक म्हणजे गेल्या दीड महिन्यात या गोशाळेतील तब्बल शंभरहून अधिक गायी आणि वासरांचा पायलाग या रोगामुळे मृत्यू झालाय. गोशाळेत हजारो गायी असून रोगाचा वेगानं प्रसार होत असल्याने गंभीर चिंता व्यक्त केली जाते. पशुवैद्यकीय अधिकारी तात्काळ सक्रिय झाले असून इतर बाधित जनावरांवर उपचार सुरू आहेत. पायलागने खेड तालुक्यातील पशुधन धोक्यात आणलं असून शेतकऱ्यांमध्ये भीतीचं वातावरण आहे. प्रशासनाने यावर तातडीनं उपाययोजना कराव्यात अशी मागणी होती आहे.
नमस्कार, मी जयश्री भगवान बोकडे, श्री संत ज्ञानेश्वर माऊली जीवनमुक्ती धाम सेवा संस्था गोशाळेतून बोलत आहे. आपल्याकडे जे गेली दीड महिने पायलाग हा एक रोग आणि काही आर्थिक आणि बाकीच्या काही गोष्टींमुळे आपल्या त्या शंभर एक गाई वा वासरं वगैरे ही एक मेलेली आहेत. आपल्याकडे पौष्टिक आहार आणि काही दुसरी आर्थिक मदत नसल्यामुळे त्या गुरांची नुकसान झालेलं आहे. त्यामुळे काही दानशूरदात्यांनी व काही लोकांनी आपल्याला गोशाळेला मदत करावी हे मी लोकांना विनंती करते. आपल्याला पशुवैद्यकीय अधिकाऱ्यांनी व डॉक्टरांनी खूप म चांगली मदत केली आहे, त्यामुळे हा आजार आता आटोक्यात आलेला आहे. आता आपली गुरं खूप चांगली आहेत, पण त्यांना पौष्टिक आहार आणि काही आर्थिक मदत आणि चारा नसल्यामुळे त्यांना आता लोकांनी आर्थिक मदत करावी आणि पौष्टिक आहार वगैरे द्यावा ही विनंती करते.